चापगावच्या यल्लाप्पा मादारांना डॉक्टर अंजलीताई फ़ाऊंडेशनतर्फे मदतीचा हात. चापगाव तालुका खानापूर गावचे रहिवासी यल्लाप्पा मादार यांचे राहते घर शॉर्ट सर्किटमुळे आग लागून मागची बाजू जळून त्यांचे त्यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त यल्लाप्पा मादार यांना आज रविवार दिनांक तेवीस रोजी डॉक्टर अंजलीताई फ़ाऊंडेशनतर्फे त्यांच्या चापगाव येथील राहत्या घरी जाऊन त्यांना आर्थिक मदतीचा हात रुपये म्हणून दहा हजार रुपये देण्यात आले. तसेच नुकसानग्रस्त घराची पाहणी सुद्धा करण्यात आली. तहसीलदार खानापूर यांच्याकडे पाठपुरावा करून सरकारी मदतीसंदर्भात सुद्धा चर्चा करून लवकरच मदत करण्याचे आश्वासन दिले. डॉक्टर अंजलीताई फ़ाऊंडेशनतर्फे पुढेही समाजकार्य चालूच राहील, यात खंड पडू दिला जाणार नसल्याचं माजी आमदार डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या वतीने डॉक्टर अंजलीताई फ़ाऊंडेशनचे विश्वस्त सुरेश जाधव यांनी सांगितलंय. यावेळी काँग्रेस तालुका ब्लॉक अध्यक्ष महादेव कोळी, ॲडव्होकेट I R Ghadi, Bhushan Patil, Guddu Tekdi, Isaac Pathan, पत्रकार पिराजी कुराडे तसेच गावातील नागरिक उपस्थित होते.